नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
या सुसज्ज अशा रुग्णालयाची क्षमता शंभर बेडची असून या रुग्णालयात.
आज मालेगाव येथे शंभर खाटांचं उद्घाटन झालेलं आहे आणि महिलांच्या आरोग्याच्या सुरक्षेच्या बाबतीत आम्ही पूर्ण हॉस्पिटल बघितलं. अतिशय सुंदर, सुसज्ज आणि पूर्ण सगळ्या सुखसोयी महिलांसाठी आहेत. आणि मालेगावकरांच्या महिलांचं एक खरंच एक सुदैव म्हणावं लागेल, कारण आजारपण हे महिलांना अतिशय जास्तीचे असतात. आणि साहेबांनी हे जे आम्हाला गिफ्ट दिलेलं आहे, सावित्रीबाई फुलेंनी जसं शिक्षण दिलं आणि त्याच नामकरणाने आम्ही आज आरोग्याची सेवाही मालेगावकरांना मिळणार आहे, महिलांना मिळा-, मिळणार आहे. आम्ही त्यांचे शतशः खूप खूप आभार मानतो. Thank you, धन्यवाद.
माझं नाव आहे सुनंदा सुधाकर निकम. सुनंदा सुधाकर निकम, दाभाडी, रावळगाव P S C, ASHA worker आहे मी. कारण दा-, सरांनी एवढं छान का म्हणजे उभारणी केलेली आहे दवाखान्या दवाखान्याची, तर आमच्या संपूर्ण आशा वर्करांना आरोग्य सेवेला म्हणजे पंचक्रोशीतील गावांना खूप त्याचा फायदा होणार आहे. कारण एक डिलिव्हरीसाठी या सर्व सोयी जर उपलब्ध केल्या तर एक ते दीड लाखापर्यंत खर्च जातो, परंतु या सुविधा जर व्यवस्थित आहे तर ग्रामीण भागातील सर्व व्यक्तींच्या जर आर्थिक खर्च राहिला तर तो वाचू शकेल. त्यामुळे दादांनी जे प्रयत्न केले त्यांच्या प्रयत्नांना यश खूप आलं आणि त्यांनी जे काम केलं ते आमचे सगळ्या आशांच्या वतीने शतशः प्रणाम आम्ही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी डॉक्टर पिंकी मेहता. आत्ताच मी आरोग्य रुग्णालयामध्ये आतमध्ये जाऊन आले आणि जे शंभर खाटांचं हॉस्पिटल विशेष महिलांसाठी, फक्त मालेगावच्या नाही तर आजूबाजूच्या तालुक्याच्या महिलांसाठी जी सुविधा इथे उपलब्ध करून दिलेली आहे ती अतिशय प्रशंसनीय आहे. असेच एक वरती एक सुंदर कार्य माननीय मंत्री दादासाहेब भुसे हे महिला व मुलींसाठी करत आहेत, त्यांच्या सुरक्षिततेसाठी करत आहेत, त्यांच्या आरोग्यासाठी करत आहेत, त्यांच्या शिक्षणासाठी करत आहेत. हे बघून आम्हाला खूप अभिमान वाटतो. आम्ही मालेगावकर तुमचे शतशः नमन आणि आभार मानतो. धन्यवाद.
दवाखाना बघून आम्हाला एकदम आनंद वाटला की पाहूनच आम्ही एकदम दंग झालो की गाय गरीबसाठी जर एवढं उपलब्ध होत आहे तर सगळ्यांना एकदम आनंदाची घडी आहे की आम्ही दवाखाना, सगळ्यात महत्व की दवाखाना आहे काय बुवा असं तीन मजले आहे, पहिलं तर एकच मजली होता ते, हा आता तिसरा मजली झालं बुवा की आपण एवढं बुवा दादांनी एवढं गाय गरीबसाठी केलं तर आपण जाऊ शकतो दादांसाठी.
करू शकतो बा इथून पुढे.
दादांनी बी आमच्याकडे गाय गरीबकडे आमच्याकडे अजून पाहायला पाहिजे. आमच्या मुली शिकलेले, आमचे मुलं शिकलेले, माझी पण अपेक्षा आहे.
मावशी, दवाखाना बघून काय वाटलं तुम्हाला? कसं वाटलं दवाखाना?
दवाखाना अतिशय सुंदर आणि चांगला आहे. आम्हाला खूप आवडला दवाखाना. आधीपेक्षा आता भरपूर सोयी झाल्या. आमच्या गरीब महिलांना आमच्या गरीब महिलांना ब- असे खाजगी दवाखाना परवडत नव्हता, पण भुसे साहेबांच्या प्रयत्नातून जे मिळालं, तुमच्या सर्वांच्या प्रयत्नातून जे काही मिळालं त्याच्यातून आमच्या सर्व महिला तुमच्या व भुसे साहेबांच्या पूर्ण आभारी आहोत. आणि असाच लाभ आम्हाला मिळत जावो आणि या दवाखान्यापासून वंचित राहिलेल्या कुटुंबांना सुद्धा इथं दवाखाना मिळेल. आणि त्या वंचित कुटुंबांना पैसे नसल्यामुळे काही काहींना असं मृत्यू पडून जात होत्या महिला, गर्भपिशवीच्या आजारामुळे किंवा असं संततीच्या आजाराला ल- लवकर उपचार नाही झाला तर त्या महिला मृत्यू पडत होत्या. पण आता असं होणार नाही. साहेबांच्या निधीचा प्रयत्नातून आपल्याला जे मिळालं त्याच्यामुळे आपल्या सर्व ताईंना सुख सुविधा व्यवस्थितपणे झाल्या.
लोकार्पण सोहळा या कार्यक्रमात आपली उपस्थिती असणे गरजेचे असे कळकळीची विनंती एक संयोजकांच्या वतीने करत आहे. सन्माननीय दादासाहेब भुसे यांनी अतिशय सुंदर आणि सुसज्ज असं हॉस्पिटल जायफळ दिलेलं आहे.
आज या आरोग्य जनजागृतीत मान्यवरांचा मेळा, झाले त्यांचे आगमन, रंगला स्वागताचा सोहळा. स्वागत नसे फक्त आहे हा जिव्हाळा, आपल्या पदस्पर्शाने पावन झाला हा सोहळा. आजच्या लोकार्पण सोहळ्याचे प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर माधुरी कानिटकर, कुलगुरू आरोग्य विज्ञान विद्यापीठ nashik यांचा संक्षिप्त परिचय. निवृत्त लेफ्टनंट माधुरी कानिटकर यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करते आमची एक महिला भगिनी तारका राजेंद्रजी कुलकर्णी यांना विनंती करते, त्यांनी माननीय माधुरी कानिटकर मॅमचा सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्यांनी मॅडमचं स्वागत करायचंय. आजच्या दुसऱ्या प्रमुख अतिथी आहेत माननीय डॉक्टर ज्योती वाघमारे, समन्वयक मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष, प्रवक्त्या शिवसेना, यांचं स्वागत व सत्कार करण्यासाठी आमंत्रित करते आपल्यामधलीच एक माता भगिनी सीमा जिभाऊ सोनावणे यांना विनंती करते, त्यांनी मॅडमचा स्वागत व सत्कार करायचा आहे. आपल्या जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आपल्या प्रमुख अतिथीसाठी. आपल्या टाळ्यांचा गडगडाट व्हायला पाहिजे मॅडमच्या सत्कारासाठी, स्वागतासाठी. मालेगावच्या सगळ्या बहिणी सज्ज आहेत.
तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना घडवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. एक तरफ भीम तो खिलाफ सारी दुनिया थी, धर्म के नाम पर चलने वाली यहाँ गद्दारी थी, लेकिन दुश्मन भीम जी का कुछ ना बिगाड़ सके, क्योंकि कलम मेरे बाबा साहब की तलवार से भी भारी थी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, क्रांतिबा ज्योतिबा फुले, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब या सर्वांना मानाचा मुजरा करते. महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अहोरात्र मालेगावच्या विकासाचा आणि जनतेच्या सेवेचा ध्यास घेऊन सतत अहोरात्र कष्टणारे, राबणारे जनसेवक, लोकनेते माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू सन्माननीय डॉक्टर माधुरीताई कानिटकर, आणि मंचावर उपस्थित मान्यवर, माफ करा सगळ्यांचं नाव घेत बसले तर खूप उशीर होईल आणि दहाच मिनिटात मला तुमच्याशी संवाद साधायचा आहे. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या, खरं तर इतर अनेक ठिकाणी मंत्री महोदय साहेब असतात तर त्यांच्या पत्नी बाई साहेब असतात, पण इथं मात्र आम्हाला आमचे मंत्री महोदय भावाच्या रूपात दादाजी भुसेंच्या रूपात मिळाले आणि त्यांच्या पत्नी या बाईसाहेब न राहत्या जनतेच्या माई झाल्या. आता सुद्धा जनतेमध्ये बसलेल्या आमच्या सगळ्यांच्या माई, गोरगरिबांच्या आई माननीय अनिताताई उर्फ माई भुसेजी आणि उपस्थित सर्व माझ्या महिला बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर आज माननीय दादाजी भुसे साहेबांचा मनापासून आभार मानायचे आहे की साहेब, शासनाने सुद्धा तेहतीस टक्के आरक्षण दिलंय, परंतु या रुग्णालयाच्या उद्घाटनात तुम्ही आम्हाला नव्वद टक्केच्या वर आरक्षण दिलं. उद्घाटनाच्या कार्यक्रमात तर सगळीकडे महिला होत्या आणि आपण येताना सुद्धा पुरुषांना सांगत होता की माफ करा, आजचा दिवस हा महिलांचा आहे, तुम्ही बाजूला राहा, असं हक्काने सांगणारे भाऊ आम्हाला भेटले, हे आमचं नशीब आहे साहेब. रुग्णालयामध्ये गेले, आता डॉक्टर साहेबांनीही सांगितलं की बघा, जनतेच्या सेवेचा वसा प्रामाणिकपणानं घेतला तर देव सुद्धा कसं मदत करतो. आज फीत कापली पण कालच डिलिव्हरी झाली, पहिल्या दोन्ही मुली जन्माला आल्या. आणि मला तर वाटतं की भुसे साहेब त्या दोन मुली नाही जन्माला आल्या तर आपल्या हॉस्पिटलमध्ये, आपण हॉस्पिटलचं नावच सावित्रीबाई फुले हॉस्पिटल ठेवलंय, आपल्या हॉस्पिटलमध्ये जिजाऊ आणि सावित्री जन्माला आलेले आहेत. साहेब, इतकं अत्याधुनिक हॉस्पिटल आपण बनवलंय की आमच्या महिला भगिनी खेड्यातनं आलेल्या, नऊवारी साडी नेसलेल्या, कपाळावर रुपये आवडं कुंकू नेसलेल्या, कोणी बुरख्यामध्ये आलेल्या, या त्या हॉस्पिटलकडे डोळे असे विस्फारून बघत होत्या. अहो, गरीबाच्या पोरी ह्या आतापर्यंत कुणाच्या कुणाच्या डिलिव्हऱ्या घरात झालेल्या, तेरा ते पंधरा डिलिव्हऱ्या तिथे झालेल्या होत्या. साहेब, खाजगी रुग्णालयाच्या तोंडात मारावं एवढं चांगलं हॉस्पिटल आपण उभं केलंय.
आज मला अत्यंत आनंद होतोय, मी दुसऱ्यांदा तुमच्याकडे आले आहे. पहिल्यांदा आले होते तेव्हा बघायचं होतं मला की malegaonमध्ये जादू काय आहे आणि त्याच्यावर आम्ही कोविडच्या ह्याच्यात आम्ही पुष्कळ प्रशिक्षण केलं आणि तुम्ही सगळ्यांनी माझा साथ दिला. तर पण आज मी त्याची खरी मॅजिक बघत आहे. काय जादू आहे की इतक्या भगिनी सगळ्या एकत्र झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी आज दादाजींनी इतकं सुंदर रुग्णालय उभं केले आणि आज त्याचं लोकार्पण झालेलं आहे. तर आत्ता आपण वाघमारे ताईंकडनं खूप गोष्टी म्हणजे सुंदर ऐकल्या, तर मला एक तुम्हाला एक दुसरी झलक द्यायची आहे. नारी म्हणजे काय, नारीला सशक्त का करावी? तर आपण नेहमी काय करतो, सगळ्या देवी आपल्या किती आहेत ना, रूप किती असतात, लक्ष्मी, सरस्वती, आणखीन दुर्गा, ती पण एक देवी आहे. तर मला भाग्य असं मिळालं की मला ह्या तिन्ही रूपात काहीतरी देशची देशाची सेवा करायची संधी मिळाली. तर मी आधी एक डॉक्टर झाले आणि त्याच्याने आरोग्याची पुंजी हे जे धन्य की सगळ्यांचं मला तुमचं ते ते म्हणजे का काळजी घ्यायची आणि सगळ्यांचं सुख समृद्धी बघण्याचा मला मला संधी मिळाली. दुसरं रूप मी घेतलं टीचरचं, सरस्वती, आणि त्याच्यातनं मी शिक्षण करत गेले. आज देशात इतके डॉक्टर घडवले आहेत आणि तेच करत करत चाळीस वर्ष माझी मिलिटरीत नोकरी केल्यावर, देश सेवा केल्यानंतर मला चार वर्ष पुन्हा कुलगुरू म्हणून राज्यात सेवा करायची संधी मिळाली.
तारेटकरताई, मला अतिशय आजचा हा शुभ दिवसाचा आनंद आहे आणि मला वाटतं की माणसाच्या जीवनामध्ये काही सुखदुःखाचे प्रसंग येत असतात, परंतु एखादं चांगलं काम केल्याच्या नंतर त्या कामाचे जे काही आशीर्वाद असतात ते निश्चितपणे त्याचं मोल हे होऊ शकत नाही, ते अनमोल आशीर्वाद असतात आणि अशाच अनमोल आशीर्वादांचं आज कार्य या ठिकाणी संपन्न होत आहे, याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. सुरुवातीलाच मी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा आभार व्यक्त करतो. माननीय आरोग्यमंत्री महोदय तानाजी सावंत साहेबांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी या रुग्णालयाच्यासाठी कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही आणि ज्या ज्या सुविधा तुम्हाला लागतील त्या त्या सर्व सुविधा तुम्ही या ठिकाणी पूर्ण करून घ्या अशा प्रकारचं आश्वासन दिलं. आणि आज शंभर खाटांचं लहान बाळ आणि महिला रुग्णालय या ठिकाणी पूर्णत्वाला गेलं, याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आपल्या मालेगावकरांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो. या हॉस्पिटलची जर स्टोरी सांगायचं म्हटलं तर जुन्या काळी महानगरपालिकेची म्हणजे तत्कालीन नगरपालिकेची जागा होती, नगरपालिकेचा एक छोटा दवाखाना होता. मध्यंतरीच्या काळामध्ये तोही दवाखाना बंद पडला. नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने त्या ठिकाणी रुग्णालय सुरू करण्यात आलं आणि सुदैवाने मागच्या पंचवार्षिकला तत्कालीन आरोग्य मंत्रीपदाचा पदभार असलेले माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मालेगावला त्यावेळेस आरोग्य महिलांच्यासाठी खास स्पेशल महिला आणि बाल रुग्णालय आम्हाला मालेगावला मंजूर करून दिला. मला वाटतं ते हॉस्पिटल चाळीस खाटांचं होतं.
मालेगावच्या शिपाईपासून तर डॉक्टर पर्यंत सर्व स्टाफने अतिशय चांगलं कार्य संपन्न केलं. चाळीस खाटांच्या हॉस्पिटलमध्ये जागा पुरत नव्हती. कधी कधी एका कॉटवर दोन दोन पेशंट त्या ठिकाणी आपल्याला ऍडमिट करावे लागायचे. कधी कधी काही पेशंटला खाली झोपावं लागायचं. आणि मग तेव्हापासून आम्ही सर्व मालेगावकरांनी त्याचा पाठपुरावा केला आणि मला वाटतं की शंभर खाटांचं हॉस्पिटल आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झालं. मॅडम, मला सांगायला आनंद होतो की खऱ्या अर्थाने दोन मार्च दोन हजार एकवीस रोजी महाराष्ट्रामध्ये बारा रुग्णालयांना सरकारने मान्यता दिली. बारा जिल्ह्याच्या रुग्णालयांना सरकारने मान्यता दिली. त्या बारा पैकी nashik जिल्ह्यातलं मालेगावचं पण एक हॉस्पिटल सरकारने त्यावेळेस आपल्याला मंजूर करून दिलं. कदाचित अधिकारी असतील, आरोग्य विभागाचे पदाधिकारी असतील, त्यांना सारखा वेळोवेळी आम्ही त्रास दिला. अनेक अडचणी निर्माण झाल्या. पहिले जे चाळीस खाटांचं हॉस्पिटल होतं, हे नवीन हॉस्पिटल बांधायला जर दोन वर्ष लागतील तर ते जुनं हॉस्पिटलची पहिली व्यवस्था केली पाहिजे. आणि मग मालेगावच्या कॅम्पमध्ये आम्ही फक्त चार महिन्याच्या कालावधीमध्ये सरकारचा एक रुपया न घेता एका कंपनीच्या सी एस आर फंड मधनं शंभर खाटांच्या हॉस्पिटलची चार महिन्यामध्ये आम्ही बांधणी केली. कॅम्पामध्ये मॉड्युलर हॉस्पिटल, त्या मॉड्युलर हॉस्पिटलच्या मध्ये हे चाळीस खाटांचं हॉस्पिटल तिकडे शिफ्ट केलं, जुनं हॉस्पिटल आपलं तोडलं आणि या फक्त दोन वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राचा जर आपण आढावा घेतला तर मला वाटतं की या बारा हॉस्पिटल पैकी पूर्ण लोकार्पण होणारं मालेगावचं एकमेव हॉस्पिटल आहे.